नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 2348 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे 360 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली आहे 3990 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1000 रुपये, सर्वसाधारण दर 600 रुपये. मुंबई आवक आली आहे 7425 क्विंटल, किमान दर 800 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढील बाजार समिती सातारा आवक आली आहे.